नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला पपईच्या बियांचे आयुर्वेदिक महत्त्व सांगणार आहे. बऱ्याचशा गोष्टी आपल्या घरामध्ये अशा असतात की त्या आपण फेकून देतो, काही गोष्टी खातो परंतु फेकून देतो, जशी संत्र्याची साल, त्यानंतर आंब्याची कोय, ती देखील आपण फेकून देतो, बाठा, परंतु त्याचेही आयुर्वेदिक फायदे आहेत. तर पूर्वी आंब्याची कोय ही मिठामध्ये खारवून ठेवली जायची, परंतु काही अशा गोष्टी आहेत की आपल्याला त्या माहीतच नाही, तर त्यांचे आयुर्वेदिक महत्त्व जाणून घ्या. तर घरच्या घरी आपल्या घरातच आयुर्वेदिक एक डॉक्टर लपलेला असतो, तर तो आपण शोधायचा आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर आपण सर्रास पपई खातो. पपई ही खूप आरोग्यासाठी खूप चांगली आहे, स्किनसाठी चांगली आहे, पोटातल्या आजारांसाठी चांगली आहे. फक्त गर्भवती महिलांनी जास्त पपई खाऊ नये हे लक्षात ठेवा, कारण ती गरम असते पचायला, म्हणून ती गर्भवती महिलांनी खाऊ नये. तर आपण ह्या पपई अगदी खायला गोड लागते, परंतु ह्या पपईच्या बिया ज्या आहेत त्या आपण हे जे बी आहे हे आपण काढून घेतो आणि फेकून देतो, परंतु हे बी आता फेकून देऊ नका, त्याचे खूप चांगले महत्त्व आहे. फेकून आपण दिल्याने त्याचे आपल्याला महत्त्व समजणार नाही, आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहेत. तर हे बी काढल्यानंतर आपण हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. धुतल्यानंतर आपल्याला ते एका गाळणीमध्ये वाळवायचे आहे. वाळवल्यानंतर समस्त कडक उन्हात वाळवल्यानंतर याची पावडर करून ठेवायची आहे आणि पावडर करून ती आपल्याला आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे तर ती वापरायची आहे. तर कशासाठी आहे ते जाणून घ्या. तर त्या धुतल्यानंतर वाळवल्यानंतर त्या बियांना, त्या बीचं ते पावडर आहे ते तुम्हाला खाल्लं जाणार नाही म्हणून ते थोडंसं दुधात घ्या किंवा आपण शेक करतो त्यामध्ये घ्या, फालुदा टाकतो त्यामध्ये टाका थोडंसं, किंवा मठ्ठा करतो त्यामध्ये थोडंसं टाका, अगदी पाव चमचा टाका. त्यामुळे आपलं डायजेशन सुधारतं, आपल्याला पचनक्रियेमध्ये खूप चांगली मदत होते. आणि सगळ्यात मोठा फायदा म्हणजे आपण लठ्ठ असाल तर वजन कमी करण्यासाठी ह्या पपईच्या बियांचा खूप चांगला फायदा होतो. तर आता पपईच्या बिया फेकू नका, त्या उन्हामध्ये स्वच्छ वाळवा, पावडर करा आणि त्याचा खूप चांगला फायदा करून घ्या. तुम्ही जर गरम पाण्यात किंवा कोमट पाण्यात घेऊ शकाल तर ते नक्की, फक्त आपल्याला पाव चमचा घ्यायचा आहे एवढंच लक्षात ठेवायचं आहे. लठ्ठ असाल तर तुम्हाला चांगलं वजन कमी करण्यास, चरबी कमी करण्यास खूप चांगला फायदा होईल. चवीला थोडं कडवट लागतात म्हणून आपण गोड पदार्थासोबतच खायचं आहे. तुम्ही जो कुठला गोड पदार्थ केला आणि त्यात तुम्ही खाऊ शकाल अशा गोड पदार्थात पाव चमचा टाकून तुम्ही तो सेवन करायचा आहे. असं ह्या आपल्या पपईच्या बियांचे खूप चांगले फायदे आहेत. तुम्ही जाणून घेतले त्याबद्दल धन्यवाद. असेच येणारे अगदी आयुर्वेदिक नवनवीन व्हिडिओ किंवा जुन्या काळामध्ये जे आपले आजी असे काही नुकसे करत होती की ते आपले शरीरासाठी अगदी छोट्या छोट्या आजारांसाठी, घरगुती आजारांसाठी उपयोगी होते, तर ते जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छोट्याशा रेमेडीमध्ये.